<clears throat> शरीरात वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी कोणते कोणते आयुर्वेदिक आपण उपाय करू शकतो, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात बघूया. शरीरातून ते पूर्णपणे बाहेर कसं काढावी, तर एरंड तेल हा सर्वात उत्तम आणि चांगला पर्याय आहे. याने काय होणार आहे, तर शरीरात जी काही अतिरिक्त पित्त आणि उष्णता आहे ती संडास वाटे म्हणजे मलावाटे बाहेर पडली जाणार आहे. तर एरंड तेल कसं घ्यावं, तर रात्री झोपताना आपण साधारणतः दोन चमचे एरंड तेल पाण्यात टाकून किंवा गरम पाण्यात टाकून आपण पिऊ शकतो. तर प्रथमतः आपण 2 चमचे घेऊन बघायचं आहे की आपलं सकाळी पोट साफ होतं आहे का नाही, कारण प्रत्येकाचा कोटा हलका आणि जड असा वेगवेगळा असतो. कुणाला 2 चमच्याने पोट साफ होतं आहे तर कुणाला 4 चमचे 5 चमचेसुद्धा घ्यावं लागतं आहे. असा कोठा कडक असल्यामुळं आपण ते घेऊन ठरवायचं आहे की किती घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा उपाय आहे की धान्यक हिम. धान्यक हिम म्हणजे काय, तर आयुर्वेदातलं सांगितलेला एक खूप चांगला उपाय आहे की धन बारीक चेचायचं, धन 1 चमचाभर धन घ्यायचं, बारीक थोडंसं चेचून घ्यायचं आणि एक पेलाभर पाण्यामध्ये ते भिजत घालायचं आणि ते सकाळी उठल्यानंतर जे काही पाणी आहे ते पाणी गाळून घ्यायचं आणि ते उपाशीपोटी प्यायचं. याने सुद्धा शरीरातील उष्णता ही खूप चांगल्या पद्धतीने कमी व्हायला मदत होते.